मान्य नव्हतं. अशा या भाजप सरकारने आज ओबीसी आरक्षणाची आड घेऊन, खरं तर ओबीसी आरक्षण एक बहाना है, सरकार फिर नहीं आना है, ये इन्होंने जाना है, म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या असंवैधानिक पद्धतीनं या लोकांनी लांबून धरल्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे यांची अर्धी टर्म जवळपास 2.5 वर्ष लोटूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात आल्या नाही. याचा त्रास गावातल्या पासून तर शहरातल्या पर्यंत सगळ्या नागरिकांना भोगावा लागतोय आणि त्यावर सगळ्यांचं लक्ष आकर्षित करण्यासाठी, त्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आज महाविकास आघाडी इंडिया अलायन्स कडून या ग्रामसभा कलेक्टर दारी या प्रकारचं हे आंदोलन घेण्यात आलंय आणि आमची भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सुद्धा या आंदोलनात सहभागी झाली. पुढचा पवित्रा काय, आंदोलनकारी म्हणून आम्हाला संबोधतात देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी हाऊसमध्ये. यांचं लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष कमी आहे. कधी विरोधी पक्षनेत्याला त्याची जात विचारणं, तर कधी विरोधी पक्षनेत्याला जीवे मारण्याचं बोलणं, अशा प्रकारच्या नानावाना पद्धतीनं जे बिनबुडाचे कार्यक्रम आहे, बिनबुडाचे जे मुद्दे आहेत, बिनबुडाचे विषय समोर करून जे लोकांच्या हिताचे विषय आहे, शिवापालनीच्या रस्त्यांचा विषय आहे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा प्रश्न आहे, या ठिकाणी वाढती शिक्षणातली महागाई आहे, वाढती आरोग्य सेवेतली महागाई आहे, हे सगळे जे जनतेच्या जिवारी असलेले प्रश्न आहे ते बाजूला सारण्यासाठी अशा प्रकारचे सगळे नखरे नाटक ह्या सरकारचे सुरू आहे असं मला वाटते. नाही, अधिकाऱ्यांनी ऐकण्याचं काही कारणच नाही. लोकशाही प्रणालीमध्ये लोकनियुक्त जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं एक महत्व आहे, त्याला संविधानात्मक अधिकार दिलेला आहे आणि त्या संविधानाला न मानणाऱ्या सरकारने ते लोकप्रतिनिधी निवडून जाऊ दिले नाही. लोकप्रतिनिधी जोपर्यंत निवडून जाणार नाही तोपर्यंत लोकांचा आवाज उचलणारे लोकच सभागृहामध्ये राहणार नाही, तोपर्यंत अधिकाऱ्यांवर सुद्धा वचक राहणार नाही. म्हणून अशा प्रकारची परिस्थिती जी आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात उद्भवली आहे. हे राजकारणाचा आदर्श असलेला महाराष्ट्र आणि या महाराष्ट्र प्रदेशात अशा प्रकारचे जे कृत्य या सरकारकडून करण्यात येत आहेत हे आदर्शवादी महाराष्ट्राला कलंकित करणारे सगळे कृत्य आहे. अशा प्रकारचे कृत्य होऊ नये एवढंच या ठिकाणी तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना मला सांगावंसं वाटेल. अरे बाबा, फक्त नौटंकी आहे ते आंदोलन म्हणजे. राहुल गांधी काय बोलले, तर राहुल गांधी हे बोलले की जो शिक्षणाचा दर्जा आहे देशातला तो एक समान व्हावा, सर्व शाळांची तुम्ही गुणवत्ता वाढवा, तर तुम्हाला खऱ्या अर्थानं तुम्ही जेव्हा पिचलेल्या अवस्थेतून मार्गक्रमण करणारा जो व्यक्ती आहे, जो समाज आहे, त्याच्यासाठी या देशात आरक्षणाची गरज पडली आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही त्या सुखसुविधा अधिकार प्रत्येकापर्यंत जर पोहोचवल्या तर देशाला येत्या काळात आरक्षणाची गरज राहणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य राहुल गांधींनी केलं. त्याचा विपर्यास करून वेगळ्या पद्धतीने तो मांडण्याचा प्रयत्न या ज्या भाजप सरकारने केला, त्यांच्या लोकांनी केला, त्याचाही खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी निषेध करतो. मी त्यांना हे सांगू इच्छितो की आरक्षण पिचलेल्या अवस्थेतून मार्गक्रमण करणाऱ्या समाजाला आरक्षण देण्याचं काम जे केलं ते आमच्या काँग्रेस सरकारने केलाय. यांनी कधी आरक्षण दिलं नाही. ते ओबीसीला मानत नाही, ते ओबीसीचं नेतृत्व मानत नाही, ते पिचलेल्या अवस्थेतून जाणाऱ्या आमच्या मागासवर्गीय लोकांना मानत नाही. त्यांचं कधीच यांना त्यांचं सुद्धा यांना नेतृत्व मान्य नव्हतं. अशा लोकांनी आज या विषयावर आंदोलन करणं आणि खऱ्या अर्थानं देशातल्या जनतेत वेगळ्या प्रकारचा संदेश पोहोचवण्याचा चुकीचा प्रयत्न करणं हे चूक आहे.